रस्ते दिसले विजयाचे सोहळे. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तुमची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तुमची आरती. नमन माझे जिजामाते आज आहे त्यांची जयंती. नमन माझे जिजामाते आज आहे त्यांची जयंती. आजचाच तो दिवस, स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या राजमाता जिजाऊंचा जन्मदिवस. आज स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे आणि प्रतापशाली संभाजीराजे या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या एका वाघिणीचा जन्मदिवस आहे. अशा या राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखुजीराजे जाधव व आई म्हाळसाबाई यांच्या घराण्यात हे कन्यारत्न जन्माला आले. बालपणापासूनच त्यांना घोडेस्वारी, दानपटा चालवणे, युद्धकला, राजकारणाचेही प्रशिक्षण मिळाले होते. जिजाऊंनी शिवरायांवर अगदी लहान वयातच संस्कार केले. जिजाऊंनी शिवरायांना रामायण व महाभारतातील कथा सांगत असत. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्य स्थापन करण्याची जिद्द निर्माण झाली. एक आदर्श पुत्र, एक आदर्श राजा बनवण्यासाठी हवे असणारे सर्व संस्कार राजमाता जिजाऊंनी शिवरायांवर केले. राजमाता जिजाऊंनी शिवरायांवर केले. महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा एक जाणता राजा छत्रपती शिवाजीराजे म्हणून मिळाला. महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा एक जाणता राजा छत्रपती शिवाजीराजे म्हणून मिळाला. सर्वांना वाटते शिवाजीराजे पुन्हा जन्माला यावे. सर्वांना वाटते शिवाजीराजे पुन्हा जन्माला यावे, परंतु शिवाजीराजे कसे जन्माला येतील? परंतु शिवाजीराजे कसे जन्माला येतील? आधी त्यांना जन्म देणाऱ्या जिजाऊ तर जन्मल्या पाहिजेत. आधी त्यांना जन्म देणाऱ्या जिजाऊ तर जन्मल्या पाहिजेत. सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? राजमाता जिजाऊ नसती तर शिवबा जन्मले असते का? राजमाता जिजाऊ नसती तर शिवराय जन्मले असते का? जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांच्या पोटी दोन पुत्र जन्मले, पहिले संभाजी व दुसरे शिवाजी. संभाजीराजे हे शहाजीराजेजवळ वाढले, तर शिवाजीराजांची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंवर होती. जिजाऊ म्हणजे तुळजाभवानी, जिजाऊ म्हणजे तुळजाभवानी, जिजाऊ म्हणजे विजयाची गाथा रचणारी आदिमाया, जिजाऊ म्हणजे विजयाची गाथा रचणारी आदिमाया. जिजाऊ ह्या एक आदर्श आई होत्या. त्या त्या राजकारणात सुद्धा सहभाग घेत असत. शिवाजीराजे कैदेत असताना राजकारभाराची सूत्रे हाती घेऊन त्यांनी संपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडल्या. जिजाऊ ह्या एक धैर्य, त्याग आणि बलिदानाने परिपूर्ण होत्या. महाराष्ट्राची धाडसी माता जिजाऊंनी आपल्या जीवनात आलेल्या सर्व संकटांना धैर्याने तोंड दिले. जिजाऊ ह्या एक कुशल योद्ध्या होत्या. तलवारबाजी, घोडेस्वारी अशी कौशल्य त्यांच्या अंगी होती. अशी कौशल्य त्यांच्या अंगी होती. त्या शौर्य.
आणि निडरतेसाठी ओळखल्या जायच्या. त्या शौर्यासाठी आणि निडरतेसाठी ओळखल्या जायच्या. अशा या जिजाऊंचे स्वप्न साकार झाले. अखेर 6 जून 1674 मध्ये शिवाजीराजे स्वराज्याचे छत्रपती म्हणून, शिवाजीराजांचा स्वराज्याचे छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला आणि जिजाऊंचे स्वप्न साकार झाले आणि जिजाऊ ह्या स्वराज्य जननी बनल्या. जिजाऊंनी दिलेल्या संस्कारामुळे शिवाजीराजे घडले, शिवाजीराजे घडले. आणि अशा या राजमाता जिजाऊंचा मृत्यू अखेर 17 जून 1674 मध्ये झाला. अशा या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही, उपकार कधी फिटणार नाही. चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
मुजरा माझा माता जिजाऊंला, मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविली तिने शूरवीरांना, घडविली तिने शूरवीरांना. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. वाघाचा अवतार होती, वाघाचा अवतार होती, रुद्राचा ठसा, रुद्राचा ठसा होती, वाघाचा अवतार होती, रुद्राचा ठसा होती, वाघाचा अवतार होती. विचार या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता, विचार या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जनतेचा राजा तोच रामायणात राम जसा होता, जनतेचा राजा तोच रामायणात राम जसा होता. संस्कारातून जपले ज्यांनी जिजाऊंचा कसा होता, संस्कारातून जपले ज्यांनी जिजाऊंचा कसा होता. तुमच्या स्वप्नातूनच आई, तुमच्या स्वप्नातूनच आई बाजी आणि तानाजी झाले, बाजी आणि तानाजी झाले. महाराष्ट्राचा उद्धार करण्यासाठी संत योगीराजे झाले, संत योगीराजे झाले. सामान्य व्यासपीठ, आदरणीय कर्मचारी वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर महाराष्ट्राच्या इतिहासातील एका थोर स्त्रीबद्दल बोलणार आहे, जी ती एक माता होती, जी ती एक माता होती, आत्मविश्वासाने ओतप्रोत पत्नी होती, आत्मविश्वासात ओतप्रोत पत्नी होती. राजकारभाराच्या बाळाकडून मिळालेली लेक होती, राज्यकारभाराच्या बाळाकडून मिळालेली लेक होती. हिंदवी स्वराज्याची जन्म दाखली होती, हिंदवी स्वराज्याची जन्म दाखली होती. हो मी आज हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले महासाहेब जिजाऊ यांच्याबद्दल बोलणार आहे. महासाहेब जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावी झाला. त्यांनी लहानपणापासून शूर, बुद्धिमान आणि चतुरी होता. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जावधे होते. लखुजी जावधे जिजाऊमध्ये ज्ञान, स्वाभिमान, स्वातंत्र्याची भावना रुजवली होती. त्यांच्या विवाहानंतर शहाजीराजे भोसले, शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी म्हणून त्याला पुण्यात यावे लागले. त्यांनी पुण्यात आल्या तरीही स्वराज्य स्थापनेची ज्योत नेहमी लक्षात ठेवली. जिजाऊंचे जीवन अनेक अडचणीने भरलेले होते. जिजाऊंचे जीवन अनेक अडचणीने भरलेले होते. शहाजीराजे भोसले या आदिलशाह दरबारी काम करत असल्याने जिजाऊंना अनेकदा अपमान आणि अन्याय सहन करावा लागला. पण यामुळे खचतील त्या जिजाऊ, पण यामुळे खचतील त्या जिजाऊ. त्यांनी आपले पुत्र शिवाजी महाराजांना शौर्य, न्याय आणि स्वराज्याची शिकवण दिली. शब्द नव्हे तर कृती हे त्यांच्या शिकण्याचे मुख्य साधन होते. शब्द नव्हे तर कृती हे त्यांच्या शब्द शिकण्याचे साध्य होते, शिकण्याचे साध्य होते. शिवरायांच्या मनातील स्वतंत्र स्थापनेचे विचार जिजाऊंनीच आणले होते, जिजाऊंनीच आणले होते. स्वराज्य हा आमचा हक्क आहे, स्वराज्य हा आमचा हक्क आहे, स्वराज्य हे आमचे जगण्याचे साध्य आहे, साध्य आहे. स्वराज्य. राजमाता जिजाऊंनी लाल महारा पुण्या येथे लाल महालाची उभारणी केली. रया गेलेला शहर म्हणून पुणे शहर खऱ्या अर्थाने उभारला, खऱ्या अर्थाने उभारला. राजकारण आणि समाजकारण, राजकारण आणि समाजकारण मर्य समजून जी.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्या जिजाऊ लहानपणापासून युद्धकला, तलवारबाजी, घोडेस्वारी इत्यादीमध्ये कुशल होत्या. त्या जिद्दी, करारी व बाणेदार स्वभावाच्या होत्या. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांचा विवाह सन 1605 मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना प्रतापवीर संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज ही दोन पुत्ररत्ने होती. त्या पुत्ररत्ने होती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म. राजमाता जिजाऊ हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवरायांमध्ये पाहिले. त्या शिवरायांना बालपणात शौर्यकथा सांगत. त्यांनी शिवरायांना ज्ञान, चातुर्य, पराक्रम, संघटना अशा गुणांचे बाळकडू दिले. त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. शिवराय माता जिजाऊंचे स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरविले. हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यात जिजाऊंचे फार मोठे योगदान दिले. अशा या थोर अखेर 17 जून 1674 मध्ये त्या अखेर 17 जून 1674 मध्ये अखेरचा श्वास घेतला.
अशा या थोर पराक्रमी व आदर्श राजमाता जिजाऊ यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय.
स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची सावली जिने शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली. जिजाबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची आई होत्या. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले असे होते. त्यांना सर्वजण राजमाता, राष्ट्रमाता, जिजाऊ, जिजाबाई असे म्हणत. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्र येथील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहान वयातच त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. प्रतापवीर संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज अशी दोन पुत्ररत्ने होती. जिजाबाई एक कुशल योद्धा होत्या. जिजाबाई ह्या एक कुशल योद्धा होत्या. घोडेस्वारी, तलवारबाजी अशी कौशल्ये त्यांच्या अंगी होती. त्यांच्या शौर्यासाठी आणि निर्भीडतेसाठी त्या ओळखल्या जायच्या. त्या एक आदर्श आई होत्या. त्यांनी शिवरायांना स्वराज्याची शिकवण दिली. त्यांनी शिवबांना धैर्य, परोपकार, शौर्य, निर्भयता, राष्ट्रप्रेम, आत्मविश्वासाचे धडे दिले. एक उत्कृष्ट राजा म्हणून शिवरायांना जिजाबाईंनी तयार केले. त्यांनी आई व वडील अशी दोन्ही कर्तव्ये पार पाडली. त्या शिवाजी महाराजांच्या आगगुरु होत्या. शिवाजी महाराज त्या जिजाबाई राजकारणात सुद्धा सहभाग घेत. शिवाजी महाराज कैदेत असताना त्यांनी राजकारभाराची सूत्रे हाती घेऊन सर्व जबाबदाऱ्या, संपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडल्या. अशा कर्तृत्ववान, धाडसी व्यक्तिमत्व असलेल्या जिजाबाईंचा मृत्यू 17 जून नाही, 16 जून 1764 रोजी मृत्यू झाला. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार.
राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना दोन मुले झाली. त्यांच्यापैकी एक शिवाजी व दुसरे संभाजी होते. जिजामातांना राजमाता व राष्ट्रमाता असेही म्हणतात. मुजरा माझा त्या जिजामातांना घडवली त्यांनी शिवशिवबांना, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी.
वाघाची आई बनायला वाघिणीचेच काळीज लागते. वाघाची आई बनायला वाघिणीचेच काळीज लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान आमची सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान आमची सदैव झुकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. या थोर मातेचा प्रथम मानाचा मुजरा.
संस्कार तुझे थोर घडविले शिवबाला, संस्कार तुझे थोर घडविले शिवबाला, रयतेला उद्धारिले तोच आदर्श राजा झाला, तोच आदर्श राजा झाला. मित्रांनो, जिजाऊंनी शिवबाला फक्त जन्म दिला नाही तर हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चारित्र्य अशा अनेक संस्कार बाळकडू त्यांनी शिवबांना दिले. त्यांच्या अंगामध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ निर्माण केले. सर्वांना न्याय देण्याचे वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा देण्याचे धाडस त्यांनी शिवरायांना दिले. शिवराय मोठ्या मोहिमावर असताना जिजाबाई स्वराज्य कारभार चालवत. स्वराज्याचा स्वराज्य राजाचा सर्व स्वप्नाचा लढाया तपशील त्या ठेवत. मराठवाड्याचा इतिहास म्हणून मराठवाड्याचा इतिहास एक प्रेरिका महिला म्हणून स्वीकारला. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती जननी जिजामाता, धन्य ती जननी जिजामाता. जय हिंद, जय शिवाजी.
हा, चल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावी झाला. यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई आणि पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या आदर्श राजमाता होत्या. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचा अत्यंत प्रचंड प्रचंड असा आत्मविश्वास निर्माण केला होता. मी जाता जाता एवढेच बोलून जाते की मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी आहे. मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रावर दोन शब्द सांगत आहे, तरी तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे.
ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे, सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे, सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराजे जाधव असे होते व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजाबाईंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. भोसले व जाधव घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय अत्याचार पाहून जिजाबाईंना वाटे, लोकांचे राज्य स्वराज्य आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी ही शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. शहाजी जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंना ठाई होती. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न देखील जिजाबाईंनी पाहिले होते. त्यांना पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याच्या, पराक्रमाच्या कथा सांगून घडविले. जिजाऊच्या प्रेरणेतूनच शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भव्य निशाण उभारले. शिवरायांनी आपल्या कर्तृत्वाने नाही आपल्या कर्तृत्वाने जिजाऊंनी आपल्या प्रेरणेतूनच शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत भव्य निशाण उभारले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळेच शिवराय जगले, धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील बाई यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले गेले. स्त्रियांच्या संरक्षणासाठी त्यांनी स्वतः हाती तलवार घेतली. या जिजाऊ शूर, चाणाक्ष, युद्धनीतीमध्ये कुशल होत्या. शिवबांनाही त्यांनी युद्धनीतीचे शिक्षण दिले होते.
घडविले, तिचे शिक्षण दिले होते. हे जिजाऊंच्या संस्कारामुळेच छत्रपती शिवाजी महाराज जगले. जिजाऊंनी पाहिलेले हिंदवी स्वराज्य, तेजस्वी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. जिजाऊंनी आपल्या कर्तृत्वाने असामान्य इतिहास घडवला व अशा आदर्श राजमाता जिजाऊचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. पण त्या महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात जागवलेले स्वाभिमान आजही कायम आहे. आपल्या जिजाऊचे कार्य व इतिहास आपल्याला आजही प्रेरणादायी आहे. तुमच्या शौर्याची कथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची कथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्याची जननी. सदैव होई नतमस्तके आदराने तुमच्या चरणी जिजाऊ.
मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व तसेच येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आकांक्षा आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊबद्दल काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊ या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजीराजे संभाजी महाराज यांच्या माता होत्या. जाता जाता एवढेच बोलावे वाटते की, जाता जाता एवढेच बोलावे वाटते की ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. जय जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अक्षता कुमार आहे. मी तुम्हाला आज राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे त्यांचा जन्म झाला व त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही शांत चित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊंची काल जयंती होती.
त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलाचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. भोसले व जाधव या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय, अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाबाईंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याच्या आणि पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. जिजाऊंच्या प्रेरणेमुळेच छत्रपती शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळेच शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले, धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस आणि गोठ्यातील गाय अन घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असे स्त्रियावर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. स्त्रियाच्या रक्षणासाठी त्यांनी स्वतः तलवार हाती घेतली. त्यांनी स्वतः तलवार हाती घेतली. जिजाऊ या शूर, चाणाक्ष व युद्धनीतीमध्ये कुशल होत्या. त्यांनी पुत्र शिवबालाही युद्धनीतीचे शिक्षण दिले होते. जिजाबाईंनी पाहिलेले हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. जिजाबाईंनी आपल्या कर्तृत्वाने असामान्य इतिहास घडवला. अशा आदर्श राजमाता जिजाऊंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. पण त्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात जागवलेला स्वाभिमान आजही कायम आहे. जिजाऊंचे कार्य व इतिहास आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. जाता जाता एवढेच म्हणतो की थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. जय हिंद, जय भारत.
स्वराज्याच्या ज्यांनी उघडविला विधाता, स्वराज्याच्या ज्यांनी उघडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता. सूर्याप्रमाणे सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी.
माझ्याकडे बघायचं.
मुजरा माझा, मुजरा माझ्या त्या माता जिजाऊंना, मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शिवशुभांना, ज्यांनी घडवले शिवशुभांना. जिजाऊ ज्यांना राजमाता जिजाऊ म्हणूनही ओळखले जाते, त्या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आई होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजाजी बुलढाणा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव हे एक शूर सरदार होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. साक्षात होती ती आई भवानी, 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 ज्यांनी जन्म घेतला शिवबांनी, जन्म घेतला पोटी शिवबांनी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तहुरा आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांनी मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे घडवले. हे आदर्श राजे घडवले. राजमाता जिजाऊ यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्य राजमाता जिजाऊ, धन्य छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. धन्यवाद.